हे बा समोरून काय अशी दिसते ट्रेन. आणि आम्हाला आता वाघ दिसला इथं जंगलामध्ये आहे ना रे आधी, तो आमच्या मागच आहे शायद, आम्हाला पाहून पण राहिला असेल तो.
तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
मित्रांनो, मी Aryan Waghmare तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर भाई लई दिवस झाले होते कुठं गेलो नव्हतो, काही नव्हतं, तर मी म्हटलं आता कुठंतरी फिरून यावं.
तर दोन घंट्याच्या अथक प्रवासानंतर आम्ही पोचलो त्या ठिकाणी. तर या ठिकाणाचं नाव आताच नाही सांगत, समोर तुम्हाला माहीत पडतेच. तर तुम्हाला आयडिया आलीच असेल की कोणतं ठिकाण आहे. तर आज आपल्या व्लॉगला साथ देणार आहे चिल्लर पार्टी आणि हा आहे तथांश. चला आता मामा आणि मामी तर पूजासाठी सामग्री घेत आहे आणि मी इकडे एक्सप्लोअर करून घेतो. तर हे भाऊ पा कसे ते नारळ सोडून राहिले. तर भाई इथे दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी तर एवढी चक्कार गर्दी असते आणि इथे यात्रा पण भरवली जाते. आता तर काहीच नाही, जास्त गर्दी आहे नाही.
मग आमचा प्- अचानकमध्ये प्लॅन बनला, फक्त दहा मिनटात तयारी करून मी इथं आलो आहे आणि मी आलो आहे आता सावंगा विठोबामध्ये. तर हे पहा आता इकडे मंदिर अं, मध्ये दर्शन वगैरे घेत आहे, मामा मामी आहे आणि दर्शन प्रवेश मार्ग आहे, म्हणजे हा- हे आता बंद आहे, म्हणजे आता जास्त गर्दी नाही आहे आणि तिकडूनच ते सुरू करण्यात मी बांधला आहे, कारण का इकडे प्रथा आहे की डोक्यावर काहीतरी घेऊन यावं लागते, म्हणून हे घेतलं आहे मी.
हे
तर याच्यानंतर जे आहे ते अं, आपण जाणार आहे दुसरीकडे.
हे जे तुम्ही झेंडे पाहताय उंच पहा, मला याचे फोटो घ्यायसाठी म्हणजे व्हिडिओ घ्यायसाठी असं पूर्ण झुकावं लागलं होतं. म्हणजे हे बहात्तर फूट उंच झेंडे आहे आणि तीनशे वर्षापूर्वी अवधूत पंथाची स्थापना करून समतेची शिकवण देणारे श्री संत कृष्णाजी अवधूत महाराजांच्या बोलीच्या दर्शनासाठी दरवर्षी इथे लाखोंचा जनसागर येतो आणि भाविक भक्त कापूर जाळून आपल्या मनातील भावना व्यक्त करतात. ह्या मंदिराची बनावट जी आहे ते राजा महाराजांचे किल्ले जसे होते तशीच बिलकुल सेम आहे.
चला बरं, झाला ना नाश्ता, झाला लवकर झाला, चला बरं, चला बरं.
चला मालखेल चला.
कुठं चाललो आपण?
मालखेल चला.
चला बाई, पोचलो आता आम्ही मालखेडले. आणि आता समोर तुम्हाला दाखवतो काय काय आहे तर अंदर. पहिले मी पहिल्यांदाच आलो इकडे. हे आमची बच्चा पार्टी
मी बच्चा नाही नाही मी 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 मी
हे बच्चाच. पुढे गेली आराध्या. हा आराध्या. चला आता प्रवेशद्वाराला इकडे.
तर या मालखेड डॅमचं म्हणजे इथे पर्यटन स्थळाचं नाव आहे श्रीकृष्णाजी सागर पर्यटन स्थळ, पण याले मालखेडच म्हणते आमच्या इकडे. amravati वरून तर एकदम तुम्हाला जर यायचं असेल तिथं amravati वरून तेवीस किलोमीटर आहे आणि चांदोरीवरून तर एकदम कमी मिनिटात येऊन जाता तुम्ही, म्हणजे नऊ किलोमीटर आहे.
पहिले इकडून तिकीट काढावं लागते तिकीट घरमधून आणि मग एंट्री भेटते आपल्याला अंदर. चला काय तिकीट आहे ते तुम्हाला समोर दाखवून देईन मी की काय रेट वगैरे तिकीटचं आहे. तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता.
साठ रुपये म्हणते फुल साठ रुपये.
फुल साठ रुपये आणि हाफ तीस शायद. ये चला हळू हळू. पहा मला कोण दिसलं इकडे हरिण. लय डेंजर जानवर आहे बा इकडे. आता थोडी पब्लिक पण दिसत आहे इकडे. ए सापे पडलेली बोट आहे इकडे, कारण इकडे पाणीच नाही आहे. आणि हा तलाव आहे मालखेडचा. आणि इकडे सर्वात जास्त म्हणजे लहान लेकराचंच खेळायचं आहे. आमच्या मोठ्या लेकरासाठी आहे तिकडे स्विमिंग पूल, पण एकच आहे तो, आणि त्याच्यात आहे फक्त मी स्विमिंग शिकलो आहे बरोबर, म्हणून मी बोर चालू पूर्ण, मी काही जात नाही स्विमिंग पूलमध्ये.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में.
त्या बेकार पोरगा. इकडे रेन डान्स चालू आहे. तर एका खतरनाक राईड मध्ये बसलो आहे आम्ही. अरे बाबा या यार ओव्हरऑल मजा येऊन राहिली म्हणा इकडे, खतरनाक. तो इधर की एक बात मुझे बहुत गलत लगी है, वो है कि एक जो एक आदमी है, ये देखो ये, ये जो है ये इधर दिन भर वैसे ही खड़ा रहता है, पर इसको कोई खाना नहीं देता. तो मैं इसको अभी खाना दूंगा, रुक जा एक मिनट. चलो भाई, इसको भी मैंने खाना दे दिया अभी. ये भी देखो कैसे हंस रहा है. इसे थोड़ी बहुत मदद करनी चाहिए यार. आणि मी एकटाच घुमून राहिलो इकडे कॅमेरा घेऊन, तर सगळे लोक माझ्याकडे पाहून राहिले टुकर टुकर. आणि इकडे जे आहे तिकडे एक बोट सेक्शन आहे, पण मी जाणार नाही आहे कारण खर खतरनाक आहे. आणि इकडे स्विमिंग पूलचं इकडे पण आहे. कुठे चालले रे? कोणत्या गावले चालले? हे तुम्ही कुठे चालले? नागपूर.
तू बस अरे हो बसा म्हणते ना, एक जण बसा म्हणजे तसेच बस.
मी नाही बसत. हे आमची ट्रेन निघणार आहे आता इथून इथून जण सरळ सरळ नागपूर, मुंबई, जग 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 सग सग सगळे फिरून येणार आहे मी आता गाव.
खोटे आहे खोटे.
इथून स्पेशल ट्रेन निघाली आता. तेव्हा समोर बच्चा पार्टी आहे, मामी आहे. आमच्या इकडे फुल झालं भाऊ, आमच्या इकडे नका येऊ.
ए, इथं नाही, इथं फुल झालं.
हे आमची झुकझुक एक्सप्रेस निघणार आहे आता. झुक झुक झुक.
हाय, आम्ही ट्रेन मध्ये बसून राहिलो. आता चालले थोड्या वेळाने ट्रेन.
थांबता थांबता भाऊ बा काय म्हणते, आधी बा काय म्हणते.
थोड्या वेळाने हाय, आम्ही चाललो ट्रेन मध्ये. आता थोड्या वेळाने ट्रेन चालली तर bye bye, bye bye, see you. आम्ही चाललो.
Bye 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 bye. माझ्यासोबत आहे आर्या, आर्यन आर्य सेम सेम नाव आहे आपल्या ना.
हॅलो.
हॅलो हॅलो हॅलो, का म्हणते? सरळ तिकडे ट्रेन का इंजिन हो गया सुरू. आम्ही चाललो भाऊ आता जंगलात. <laughs>
जंगलाकडे चाललो आता आम्ही. बाय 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 बाय. बंद झालं जंगल आता.
हे आम्हाला जंगलमध्ये काय काय दिसते आता?
आता अजिबात
हा, हत्ती, दोन दोन हत्ती आहे ते चरून राहिले, चोरून नेली यार सून कोणीतरी. हे चालली झुक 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 झुक. या या खतरनाक.
अरे हे काय झालं?
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
इकडे रंगीबिरंगी गोटे आहे, एकदम मस्त सीन आहे भाई. आलो भाई आलो. समोरून काय अशी दिसते ट्रेन आणि हा रोड. ट्रेन मध्ये बसून कसं वाटलं रे?
असं वाटलं मस्त, एक नंबर.
दिसून नाही राहिले तुम्ही? हा,
हा, एक नंबर, एक नंबर.
तर जास्त तिकीट नव्हती याची, काही चाळीस रुपये पर पर्सन होती. पण सगळ्यावरती मी एक फ्री होतो, कारण का मी लय लहान आहे ना म्हणून. <laughs> ट्रेनमध्ये वजनच नव्हतं, सगळे जण बसले तर मग मला बसून झालं फ्रीमध्ये. चला इकडे अजून अजून फिरायचंच आहे आपल्याला. इकडे लहान लेकरं तर ठीकच ठीक आहे, पण मोठे माणसं पण चढत आहे इकडे. काय खतरनाक सीन आहे इकडे. हट. बोटाला बोटला पाणीच नाही भेटलं म्हणून ते चालतच नाही. हे असं आहे फक्त इकडे जुगाड काहीतरी. आईला या तू रावंदा झुला आहे यार, गोल गोल घुमे. वी आर टॉप, सगळ्यात वरती आलो आम्ही. बदक आहे बदक, बदकावर बसलो आम्ही. आम्हाला आता वाघ दिसला इथं जंगलामध्ये आहे ना रे आधी. तो आमच्या मागच आहे शायद, आम्हाला पाहून पण राहिला असेल तो. लय खतरनाक, म्हणजे आम्ही तर एकदम भेलो बाई. डायरेक्ट तो वाघ आमच्या मागं एकदमच आला आणि आम्ही डायरेक्ट म्हणजे काही सुचलं नाही आम्हाला, पूर्ण भिव
पण आम्ही झाडात लपलो.
पूर्ण भिवून गेलो बाई आणि पळालो तिथून. आमच्या मागच आहे तो वाघ आता पण, तर आम्हाला लवकर जावं लागते.
आम्ही आता झाडीत लपलोय, आता दिसून राहिलं.
हे पहा तो वाघ. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. भेटूया का नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून टाका. तर आमची गाडी गाडी रेडी आहे आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye
बाबा मागच्या तिकीट बसतो.
bye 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 सगळ्यांच.